सांगलीत काँग्रेसचा स्नेहभोजन कार्यक्रम, बंडखोर विशाल पाटलांची हजेरी. Congress चा हात बंडखोराला साथ. सांगलीतला काँग्रेसचा हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम. मात्र या कार्यक्रमाला हजेरी लावली ते Congress चे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी. हे तेच विशाल पाटील आहेत ज्यांनी लोकसभा निवडणुकीत Congress मध्ये बंडखोरी केली होती. अपक्ष म्हणून रिंगणात उतरून महाविकास आघाडीचे आणि ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांना आव्हान दिलं होतं. आता तेच विशाल पाटील Congress च्या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिल्यानं शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. विशाल पाटलांची हकालपट्टी करण्याची मागणी ठाकरे गटानं केली आहे.
जर येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून पाहायचं असेल तर आपण तातडीनं विशाल पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांच्यावर पक्ष हकालपट्टीची कारवाई करावी, अन्यथा सांगली जिल्ह्यामध्ये परत महाविकास आघाडी होणार नाही. आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना सुद्धा आम्ही सांगितले की आपण महाराष्ट्रामध्ये काही करा, परंतु सांगली जिल्ह्यातली ही गद्दारी आम्ही सहन करणार नाही.
कार्यकर्ते रिचार्ज व्हावेत म्हणून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजन आयोजित करण्यात आलं होतं, अशी सारवासारव Congress नं केली आहे.
त्याचा उद्देश आमचा असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तो जोमानं कामाला लागला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं एक विधानसभेची पेरणी म्हणून आम्ही हा स्नेह मेळावा त्या ठिकाणी ठेवलेला होता. दुसरं कोणतंही उद्दिष्ट त्या ठिकाणी नाही. सर्वांचेच एक वेगळे ऋणानुबंध असल्यामुळं त्या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही स्नेहभोजन केलेलं होतं आणि कार्यकर्ते त्यामुळे रिचार्ज झाले, मोठा उत्साह त्या ठिकाणी होता. दुसरं कोणतंही कारण नाही, कोणी याबद्दल दुसरा अर्थ काढू नये.
Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी तर ठाकरे गटावरच शरसंधान साधलंय. ठाकरे गटाने सांगलीच्या पाणी टंचाईवर बोलावं असा सल्ला पटोलेंनी दिलाय.
तर Congress च्या ह्याच्यामध्ये आले तर त्यांना अडचण काय? सांगलीमध्ये पण आता मोठ्या पद्धतीचं दुष्काळाची परिस्थिती आहे, टँकरची परिस्थिती आहे तिथं, त्याच्यावर लक्ष घाला. आता हे राजकारणामध्ये पडू नका, जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष घाला.
लोकसभा निवडणुकीत बंडखोरी केल्यानंतर विशाल पाटील यांच्या हकालपट्टीची मागणी ठाकरेंनी केली होती, मात्र तशी कारवाई झाली नाही.
आता तेच बंडखोर विशाल पाटील Congress च्या कार्यक्रमास हजर राहिले. याचाच अर्थ गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची Congress विशाल पाटील यांच्या मागे होती का, असा सवाल ठाकरे गटाने उपस्थित केला आहे. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सनदी, zee 24 taas, Sangli.